नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, महाशिवरात्री या निमित्ताने आपण शिवलीलामृत या पवित्र ग्रंथातील adhyay 11 आज श्रवण करणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. adhyay 11 यामध्ये भद्रसेन आख्यान, महानंदा आख्यान आणि सुधर्म कथा आहे. चला तर मग सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. जे शिवभक्तीत मग्न असतात, शिवलीला श्रवण करणे आणि सदाशिवाचे पूजन करणे यात रमतात ते लोक धन्य होत. सूत शौनकादिकांना सांगत होता. रुद्राक्ष महात्म्य. जे रुद्राक्ष धारण करतात त्यांच्या पुण्याला गणती नाही, ते त्रैलोक्यात धन्य आहेत. जो सहस्त्र रुद्राक्ष धारण करतो त्याला इंद्रादी देव नमन करतात. तो साक्षात शंकरच. त्याचे दर्शनही तारक असते. दंडात प्रत्येकी 16 रुद्राक्ष धारण करावे. शिखेला एक रुद्राक्ष बांधावा. त्यावरून स्नान केले तर प्रयागात स्नान केल्यासमान पुण्य लाभते. प्रत्येक मनगटात 12 रुद्राक्ष धारण करावेत. कंठामध्ये 32 व मस्तकाभोवती 24 रुद्राक्ष बांधावे. कानाभोवती प्रत्येकी 6 रुद्राक्ष बांधावेत. 108 रुद्राक्षांची माळ कंठात नेहमी धारण करावी. एकमुखी रुद्राक्ष फार महत्त्वाचा आहे. तो ऐश्वर्य देणारा आहे. 5, 6, 8 व 14 मुखांचे रुद्राक्ष लक्ष्मीदायक असतात. रुद्राक्षावर जप केला तर सर्व मंत्र फलप्रद होतात. रुद्राक्षाचे पूजन केले तर शिवपूजनच घडते. रुद्राक्षाचा महिमा फार मोठा आहे. याविषयी एक इतिहास आहे, तो श्रवण करावा. भद्रसेन सुधर्म तारक आख्यान. काश्मीर देशात भद्रसेन नावाचा एक राजा होता. तो प्रजेला फार प्रिय होता. न्यायी, चतुर, पंडित आणि विवेकी होता. त्याची भार्या सुंदर, पतिव्रता व सद्गुणी होती. पूर्वपुण्याईनेच अशी भार्या लाभते. त्याचा प्रधानही सद्गुणी होता. पूर्वपुण्याईनेच गुणी, विद्वान व भाग्यवान पुत्र मिळतो. सर्वज्ञ, कृपावंत, थोर मनाचा गुरु पुण्याईनेच मिळतो. उदार मनाचा गुरुभक्त व प्रज्ञावान शिष्य तसेच शास्त्रज्ञ व क्षमाशील वक्ता, चतुर, सावधान व प्रेमळ श्रोता, सविवेकी, उद्यमी, श्रीसंपन्न असा यजमान, उत्तम, सुंदर, निरोगी व सत्कुळातील शरीर हे सर्व पूर्वसुकृतानेच लाभते. असो, भद्रसेन व त्याचा प्रधान शिवभक्त होते. त्यांना दोघांनाही पुत्र प्राप्त झाले. राजपुत्राचे नाव सुधर्म व प्रधानाच्या पुत्राचे नाव तारक असे होते. ते दोन्ही पुत्र सत्संगती आवडणारे होते. दुर्जनांची संगती त्यांना आवडत नसे. त्या मुलांना अलंकार आवडत नसत. ते रुद्राक्ष माळाच मागून घालीत असत. भस्म धारण करीत. शंकराचे नाम नेहमी घेत. शंकराचीच पूजा करण्यात त्यांना आनंद वाटत असे. लोकांनी त्यांना कितीही चांगली वस्त्रे व भूषणे नेसवली तरी ती काढून टाकून ते रुद्राक्ष घालीत.
भस्म फासून बसत. त्यांना शिक्षा केली तरी ते ऐकत नसत. राजाला व प्रधानाला चिंता वाटू लागली. योगायोगाने पराशर ऋषींचे राजाकडे आगमन झाले. बरोबर आणखीही ऋषी होते. पराशर हे वसिष्ठांचे नातू. कृष्णद्वैपायन व्यासांचे जनक. या पराशरांनी पूर्वी राक्षसांचा फार मोठा संहार केला होता. कारण त्यांचा पिता शक्ती याला राक्षसांनी फार छळले होते. पुढे पुलस्ती ऋषीने त्याची प्रार्थना करून काही राक्षसांना वाचविले. त्यात रावणादिक काही राक्षस वाचले होते. असे ते पराशर ऋषी भद्रसेनाचे कुलगुरू होते. ते येताच राजाने त्यांचे विनयपूर्वक स्वागत केले, आदर सत्कार केला. नंतर म्हटले, गुरुवर्य, हे दोन्ही कुमार सुधर्मा आणि तारक विचित्रच वागतात. त्यांना विलास मुळीच आवडत नाही. ते विरक्त आहेत. भस्म व रुद्राक्ष धारण करतात. कोणाशी फारसे बोलत नाही. पुढे राज्यकारभारात कसा काय भाग घेणार याची काळजीच लाभली आहे. महानंदा कथा. त्यावेळी पराशर म्हणाले, हे दोघे शिवभक्त कसे झाले ते सांगतो. पूर्वी काश्मीरमध्ये नंदीग्राम नगरात महानंदा नावाची सुंदर वेश्या राहत होती. ती महानंदा फार श्रीमंत होती. रत्नखचित अशी अनेक वाहने तिच्याजवळ होती. रत्नखचित दांड्या असलेली छत्र, चामरे, सोन्याचे व रत्नांकित पलंग, शुभ्र मृदू चांदण्यासारखी शय्या, दिव्य अलंकार आणि गाई म्हशींची खूप खिल्लारे, घोडे, हत्ती, सेवक, सेविका सर्व काही वैभव तिच्याजवळ होते. घरी आई व भाऊ होता. ती गोड गळ्याने गाऊ लागली की श्रोते तल्लीन होत, कोकिळ तटस्थ होत. नृत्य पाहून सर्व चकित होत असत. देशोदेशीचे राजे तिच्यासाठी येत असत. ती एका रात्रीसाठी ज्या पुरुषाची सेवा करीत असे त्याला खरा पती मानित असे. तेथे दुसऱ्या कोणाचाही विचारसुद्धा ती करीत नसे. मग द्वारावर इंद्र येता तरीही तिने परत पाठवला असता. ती शंकराची अनन्य भक्ती करी, सोमवार करी, प्रदोष व्रत पाळी, शिवरात्रीला उपोषण व जागरण करी, नेहमी अन्नछत्र चालवी, रोज बेलाची लाखोली वाहत पूजा करी, अभिषेक करवी, याचकांना इच्छेप्रमाणे दाने देऊन संतुष्ट करी. श्रावण मासात कोटीलिंगार्चने करी. तिने एक कोंबडा व एक माकड घरात पाळले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून त्यांना नाचायला शिकविले होते. नृत्याच्या खोलीत तिने एक शिवलिंग स्थापन केले होते. त्या प्राण्यांना त्यासमोरच नृत्य करायला ती शिकवत असे. तेथेच त्यांना बांधून ठेवी. महानंदा शिवपुराण ऐके, नृत्य करी. ते श्रवण करीत, नृत्य पाहत, गायन ऐकत ती त्यांच्या अंगाला व कपाळावर आपल्या हाताने विभूती लावी. तिच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडे. महानंदेची परीक्षा पाहावी म्हणून शंकर सौदागराच्या वेशाने एकदा तिच्याकडे आला.
त्याचे स्वरूप पाहून ती महानंदा तल्लीन झाली. तिने त्याचे स्वागत केले व हाताला धरून मंचकावर बसविले. त्याच्या हातात एक अत्यंत मूल्यवान कंकण तिने पाहिले. तिचे लक्ष कंकणाकडे आहे असे पाहून त्याने ते कंकण काढले व तिच्या हातात घातले. त्यावेळी तिला फारच आनंद झाला आणि ती म्हणाली, हे कंकण तर पृथ्वीवर अगदी दुर्लभ आहे. मी ही दुर्लभ अशी 32 लक्षणी नारी आहे. आजपासून 3 दिवस मी आपली अनन्य भावे सेवा करेन. सौदागर म्हणाला, मी शिवभक्त आहे. मजजवळ एक दिव्य शिवलिंग आहे. ते आता 3 दिवस तू सांभाळ. पण एक लक्षात ठेव, हे लिंग माझा जीव की प्राण आहे. तू ते भंग होऊ देऊ नको, हरवू नको. ते जर नष्ट झाले किंवा दग्ध झाले तर मी तात्काळ अग्निप्रवेश करीन. असे म्हणून त्याने एक लखलखीत शिवलिंग वस्त्रातून काढले व तिच्याजवळ दिले. तिला ते पाहताच ध्यानच लागले. मग तिने ते आपल्या नृत्यागारात नेऊन ठेवले. रात्र झाली. सौदागर व महानंदा शयन करण्यास गेली. शिवाने तिची कसोटी पाहण्यासाठी आपल्या मायेने नृत्यशाळेस आग लावली आणि जिकडे तिकडे धावपळ सुरू झाल्यावर महानंदाला उठविले. उठ, आग लागली बघ. ती एकदम उठली तो आग सर्वत्र पसरलेली. तेवढ्यात तिने कोंबडा व माकड यांकडे धाव घेतली व त्यांची बंधने सोडून त्यांना सोडून दिले. त्यांचे प्राण वाचले, पण नृत्यागार जळून गेले. आग आटोक्यात आली. सौदागराने एकदम विचारले, अगं पण माझे शिवलिंग ते कुठे आहे? नृत्यागारातच ते ठेवले होते. हाय हाय, भस्म होऊन गेले त्याचे. शिव शिव, आता मी काय करू? माझा केवढा अपराध झाला हा. असे म्हणत महानंदा ऊर पेटून आक्रोश करू लागली. तो सौदागर म्हणाला, आता मला अग्निप्रवेश केल्याशिवाय गत्यंतर नाही. त्या आत्मलिंगाविना मी जगू शकत नाही. आणि महानंदा रडत असतानाच तिच्या वाड्यातील पेटलेल्या लाकडांचा अग्नी प्रदीप्त करून त्याने ओम नमः शिवाय अशी गर्जना करून एकदम त्या अग्नीमध्ये उडी घेतली. महानंदा त्याची अनन्य सेवा 3 दिवस करणार होती. तो तिचा पती होता. आता जगून काय करावयाचे म्हणून तिनेही सर्व संपत्ती दान देऊन व रुद्राक्ष भस्म धारण करून शुभ्र वस्त्र लेऊन त्याच अग्नीत शिवनामाचा घोष करीत उडी टाकली. ती सती गेली. तो काय महान आश्चर्य घडले. एकदम त्या अग्नीची दाहकता नष्ट होऊन तेथे कैलासनाथ चंद्रमौली साक्षात प्रगटला. तर दशभुज पंचमुख शिवाचे रूप दिव्य होते. तो म्हणाला, महानंदे, मीच सौदागर म्हणून आलो होतो. तुझ्यावर मी प्रसन्न झालो आहे. तू वर माग. महानंदा म्हणाली, हे संपूर्ण नगर उद्धरून जावो. शंकराने तथास्तु म्हटले. तेथे एक अत्यंत विशाल विमान आले. त्यात माता व बंधू यांसह सती महानंदा व सर्व नागरिक आले.
यांना बसवून शिवाने कैलासात नेले. त्या शिवलोकात आधिव्याधी नाहीत, क्षुधा व तृषा यांचा त्रास नाही, भेदबुद्धी नाही, कामादिक षड्विकार नाहीत, द्वंद्व व दुःख नाही. अमृतासारखे मधुर असे जल तेथे असून देववृक्षांची अपार वने व गोधन आहे. चिंतामणी जडविलेले खांब व भिंती असलेली निवासस्थाने तेथे भक्तांसाठी आहेत. स्वप्नातही शिवभक्त जे बरगळतात ते त्यांना तेथे प्राप्त होतो. महानंदा शिवलोकी गेली. तिने पाळलेले कोंबडा व माकड शिवभक्तीच्या प्रभावाने आता राजपुत्र व प्रधानपुत्र म्हणून जन्मास आले आहेत. पराशर पुढे म्हणाले, सुधर्म व तारक हे नावाप्रमाणेच तुमचा उद्धार करतील, यात संशय नाही. तेव्हा भद्रसेन आपल्या प्रधानासह पराशरांच्या पाया पडला. स्वतःला धन्य मानू लागला. त्याने पुन्हा प्रश्न केला, मला हा एवढा एकच पुत्र आहे. मोठ्या नवसाने जन्माला आले, प्राणाहून प्रिय आहे. त्याचे भविष्य काय आहे? तो किती वर्षे राज्य करेल? किती वर्षे जगेल? पराशर म्हणाले, मी सत्य सांगेन, पण तुम्हाला फार दुःख वाटेल. सर्व सभाजन दुःखी होतील. मी जर खरे बोललो नाही तर मूर्ख ठरेन, पण खरे बोलेन ते तुला विषाहून कडू वाटेल. भद्रसेन म्हणाला, सत्यच सांगा, अनुमान करू नका. मग आम्हाला दुःख होईल ते होवो. पराशर म्हणाले, आजपासून 7 दिवसांनी सुधर्म या पुत्राला 12 वर्षे पूर्ण होतात. त्याच दिवशी त्याचा मृत्यू ठरलेला आहे. भद्रसेनावर जणू वज्राघात झाला. तो मूर्छित होऊन एकदम धरणीवर कोसळला. सर्वजण हळहळू लागले. अंतःपुरात तर फारच शोक झाला. स्त्रिया आकांत करू लागल्या. पराशरांनी राजास सावध केले व म्हटले, राजा, धैर्य धर, दुःख वाटून घेऊ नको. तुला मी सृष्टीतील एक परम रहस्याची गोष्ट सांगतो. ती ऐकलीस व हृदयाशी धरलीस तर तुझे दुःख दूर होईल. भद्रसेनाचे मन थोड्या ताळ्यावर आले. पराशरांनी त्याला सृष्टीचा उत्पत्तिक्रम सांगितला. वेद कसे उत्पन्न झाले ते सांगितले व पुढे म्हणाले, चारी वेदांचे परमरहस्य, त्यांचे सार म्हणजे रुद्राध्याय होय. रुद्राध्याय महिमा. या रुद्राध्यायापेक्षा गुह्य असे ज्ञान त्रैलोक्यात कोठेही नाही. यापेक्षा मोठे साधन नाही. हा संपूर्ण शिवरूप आहे. जे रुद्राध्याय वाचतात, याची पारायणे करतात, त्यांच्या दर्शनाने सुद्धा लोक तरून जातात. ब्रह्मदेवाने एकांतात आपल्या 7 पुत्रांना याचा उपदेश प्रथम केला. मग त्या ऋषींपासून संप्रदाय परंपरेने रुद्राध्याय या भूलोकात आला. त्याहून अन्य जप, तप व ज्ञान दुसरे नाही. जो रुद्राध्यायाचे संपूर्ण पठन व जप करतो त्याच्या दर्शनाने तीर्थे पावन होतात. देवही त्याच्या दर्शनासाठी उत्सुक असतात.
एकेकाळी या रुद्राध्यायाची साधना एवढी वाढली की पुण्यवृद्धीने सर्व जण शिवलोकी जाऊ लागले. त्यामुळे यमाची पुरी ओस पडली. यमदूतांना कामच उरले नाही. हातातील पाश टाकून ते नुसतेच फिरू लागले. तेव्हा यमाने ब्रह्मदेवाकडे तक्रार केली. सृष्टीची मूळ व्यवस्था बिघडू नये अशी विनंती केली. तेव्हा ब्रह्मदेवाने अभक्ती नामक कृत्या निर्माण केली. ती अभक्ती कुतर्कवादी लोकांच्या मनात शिरली. त्यांची मत्सरी वृत्ती तिने वाढविली. शंकरांचा द्वेष करावा असे त्यांना सतत वाटू लागले. त्यामुळे त्यांच्या हातून कुकर्मेही घडली. मग पुन्हा लोक मरणोत्तर यमलोकात जाऊ लागले. यम आपल्या दूतांना म्हणाला, जे शिवाचा द्वेष करतात त्यांना अल्पायुषी करा, त्यांचे नरकात हाल हाल करा. जे हरी व हर यांच्यात उच्च नीच भेद मानतील त्यांनाही नरकामध्ये टाका. ज्यांना रुद्राध्याय आवडणार नाही त्यांना तुम्ही कुंभीपाक नरकामध्ये छळावे. रुद्राचे अनुष्ठान करतील त्यांना दीर्घायुष्य द्यावे. एवढे सांगून पराशर म्हणाले, भद्रसेना, तू 10 सहस्र रुद्रावर्तने कर, शंकरावर अभिषेक कर. असे केले तर मृत्यू टळतो. नाहीतर 100 घट स्थापन करून दिव्य तरूंच्या पल्लवानी त्यातील रुद्राने अभिमंत्रित पाणी घेऊन तुझ्या पुत्रावर अभिचिंतन कर. 7 दिवस रोज रुद्राची 10 सहस्र आवर्तने कर. पराशरांनी सांगितलेली उपाय ऐकून राजाने त्यांची स्तुती केली व त्यांच्या चरणी वंदन केले. पराशरांनी त्याने सर्व विधीसाठी आचार्य म्हणून नेमले व अनेक ब्राह्मण बोलावले. हजारांवर ब्राह्मण जमले व त्या सच्छील ब्राह्मणांनी आवर्तने सुरू केली. 1000 घटांची स्थापना केली होती. त्यात मंदाकिनीचे जल भरले होते. घटात आम्रपल्लव घातले होते. रुद्रघोष सुरू झाला. 6 दिवस अनुष्ठान चालू होते. 7व्या दिवशीही अनुष्ठान चालू असता मध्यान्ह काळ आला. राजपुत्राचा मृत्यूचा काल येऊन ठेपला. तो एकदम मूर्छित पडला. काही वेळ त्याची हालचाल बंद पडली. राजा फारच घाबरून गेला. पण गुरु पराशरांनी त्याला अभय दिले. रुद्रमंत्राने पावन झालेले जल त्यांनी पुत्राच्या अंगावर सिंचन केले. तेव्हा तो सावध झाला. तुला काय झाले होते? मूर्छा कशी आली? असे प्रश्न त्याला विचारले तेव्हा तो म्हणाला, एक भयंकर कालपुरुष मला येऊन घेऊन जात होता. तोच चौघे पुरुष धावत आले आणि त्यांनी मला त्यांच्या हातून सोडविले. ते चौघेजण शिवासारखेच पंचवदन चतुर्भुज होते. ते फार तेजस्वी होते. त्यांच्या पुढे त्या कालपुरुषाचे काहीही चालले नाही. मी लगेच सावध झालो. भद्रसेन फारच हर्षित झाला. शंकराचा जय जय करू लागला. त्याने ब्राह्मणांना नमस्कार घातले.
तो आनंदाने रडू लागला. देवांनीही गगनातून पुष्पवर्षाव केला. वाद्यांचे ध्वनी निनादू लागले. भद्रसेनाचा पुत्र अपमृत्यूतून वाचला. त्यामुळे सर्वजण आनंदाने शिवनामाचा गजर करू लागले. भद्रसेनाने होम यथाशास्त्र पूर्ण केला आणि अगणित द्रव्य दान दिले. अगणित लोकांना अन्नदान केले. याचक असा कोणी उरला नाही. ब्राह्मणांनी मंत्राक्षता देऊन राजाचे सपरिवार कल्याण चिंतले. उत्तमोत्तम आशीर्वाद दिले. त्यावेळी आणखी एक आश्चर्य तेथे घडले. साक्षात देवर्षी नारद तेथे आले. त्यांचे महात्म्य काय वर्णावे. वाल्मिकी, व्यास, ध्रुव व प्रल्हाद हे ज्यांचे शिष्य त्या त्रिलोकी वंद्य नारदांचे तेथे आगमन झाले तेव्हा जणू गंगा काशीला आली. सुगंधवनात वसंत ऋतू आला अथवा दुर्दैवी माणसाला चिंतामणी सापडला. ते 14 विद्या व 64 कला जाणणारे, मुखाने नारायण नाम घेत सर्वत्र संचार करणारे नारायणाचे श्रेष्ठ भक्त नारद. त्यांचे आगमन होताच यज्ञकुंडातून अग्नी मूर्तरूप घेऊन प्रगट झाला व स्वतःच्या दक्षिणाग्नी, गार्हपत्य अग्नी व आवहनीय अग्नी अशा तिन्ही रूपांनी त्यांना सामोरा झाला. राजा सर्व ब्राह्मणांसह व प्रधानांसह त्यांच्या स्वागतासाठी तत्पर झाला. त्याने नारदांची पूजा केली. त्यांना कुशल विचारले. पराशर आणि नारद परस्परांना भेटले. राजा म्हणाला, हे देवर्षे, आपण द्रष्टे आहात. त्रिखंडात सर्वत्र संचार करणारे आहात. आपल्याला काही विशेष दिसले किंवा कळले असेल तर सांगण्याची कृपा व्हावी. नारद म्हणाले, येताना वाटेत मी 4 शिवदूत पाहिले. ते मृत्यूला हाकलून नेत होते. तुझ्या पुत्राचा मृत्यू टळला हा रुद्राच्या अनुष्ठानामुळेच. धन्य धन्य. मी आणखी असे पाहिले की शंकराने वीरभद्र या स्वतःच्या पुत्रालाच तुझ्या पुत्राच्या रक्षणार्थ पाठविले होते. वीरभद्र मृत्यूला म्हणत होता, तू कोणाच्या आज्ञेवरून सुधर्माला नेत आहेस? तुला रुद्राचा महिमा ठाऊक आहे ना? ह्याला दीर्घायुष्य आहे. तो सार्वभौम राजा होणार आहे. तेव्हा यमाने चित्रगुप्ताजवळ लेख पाहिला. त्यात 12व्या वर्षी मृत्युयोग होता. रुद्र अनुष्ठानाच्या पुण्याने टळला होता. तसे झाले तर दीर्घायुष्य व राजयोग होता. अर्थात सुधर्माला यमलोकात नेणे योग्य नव्हते. यमाच्या हे लक्षात आले तेव्हा त्याने वीरभद्राची क्षमा मागितली आणि तो तिथून निघून गेला. नारद म्हणाले, राजाने नारदांना पुन्हा वंदन केले. नारद तिथून निघून गेले. त्यांच्या सांगण्यावरून राजाने सहस्त्र रुद्रावर्तने केली. मोठा उत्सव केला. शतरुद्र केला व माणूस शतायू होवो. हा 11वा अध्याय नित्य पठण करणारा अंतःकरणाने शिवाशी जोडला जाईल. तो इथेच मुक्त होईल. त्याचे चरणतीर्थ घेतले तर इतरही उद्धरून जातील. राजाने पराशर ऋषींना पुष्कळ धन देऊन संतुष्ट केले आणि सुधर्म व तारक यांना आशीर्वाद देऊन नंतर पराशर ऋषीही निघून गेले. हे भद्रसेनाचे आख्यान जे वाचतील त्यांना दीर्घायुष्य व संतती प्राप्त होईल. त्यांना मरणोत्तर शिवलोकात गती प्राप्त होईल. एकदा वाचाल तर सहस्त्र कपिला गायींचे दान दिल्याचे पुण्य लाभेल. अभक्ष्य भक्षण, मद्यपान, ब्रह्महत्या इत्यादी महापापे भस्म होतील. कलियुगात तर शिवकीर्तनाचे महात्म्य विशेषच आहे. शिवाचे लीलामृत पठण करणे लोकांस दीर्घायुष्य देणारे आहे. भद्रसेनाने मुलाला राज्य दिले. तारक यास युवराजपद दिले. प्रधानाला बरोबर घेऊन राजा तप करण्यासाठी वनात गेला. तेथे शिवाची उपासना करून त्यांनी अंती शिवलोकी प्रयाण केले. त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना ब्रह्मलोकात, इंद्रलोकात व वैकुंठातही पुष्कळ काळ आनंदाने निवास करता आला. तो व प्रधान शिवरूप झाले. फलश्रुती. मंडळी, हा 11वा अध्याय 11 रुद्राक्षांची मूर्ती आहे. त्यांच्या पठणाने 11 रुद्र संतुष्ट होतात. हा कल्पतरू इच्छित फल देणार आहे. मृत्युंजयाचा जप व अध्यायाचा पाठ यांनी ग्रहपीडा, पिशाचबाधा, दारुण व्याधी यांची बाधा होत नाही. यावर अविश्वास ठेवणारा अल्पायुषी होतो. याची निंदा करतील त्याला स्पर्शही करू नये. त्याचा जन्म व्यर्थ. त्याची संगती नको, त्याच्याशी भाषण नको, त्याला घरी आणू नये, त्याच्या घरी जाऊ नये. सिंहाच्या गुहेप्रमाणे ते दुरून टाळावे. अहो, विष खाणारा मरणार यात शंकाच नाही. त्याची संगती तशीच असते. या अध्यायाचे नित्य वाचन करावे. शिवलीलामृत हे ग्रंथ संपूर्ण वाचणे जमले नाही तर हा एकच अध्याय पूर्ण कल्याणकारक आहे. नित्य पठण करणारा रुद्रानुष्ठान करणाराच जाणावा. श्रीधराला स्वामी ब्रह्मानंद गुरु हे शिवरूपच आहेत. तेच आनंदाने अक्षय निधान. स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड शिवलीलामृताचा 11वा अध्याय श्रोते नित्य श्रवण करोत. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. मंडळी, हा शिवलीलामृत ग्रंथामधील 11वा अध्याय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.